जयसिंगपूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी अनुराधा आडके, स्वीकृत नगरसेवकपदी शीतल गतारे, प्रवीण बलदवा, गुंडाप्पा पवार. जयसिंगपूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपद व स्वीकृत नगरसेवक पदासाठी शुक्रवारी निवड प्रक्रिया पार पडली. उपनगराध्यक्षपदी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नगरसेविका माननीय सौ अनुराधा आडके यांची बिनविरोध निवड जाहीर झाली. तसेच स्वीकृत नगरसेवक म्हणून राजर्षी शाहू विकास आघाडीचे शीतल गतारे, प्रवीण बलदवा आणि शिरोळ तालुका विकास आघाडीचे गुंडाप्पा पवार यांच्या निवडीस मान्यता देण्यात आली. अलीकडेच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीने स्पष्ट बहुमत मिळवून सत्ता स्थापन केली आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक नऊ रोजी दुपारी साडेबारा वाजता नगरपालिकेची पहिली विशेष सभा झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर होते. उपनगराध्यक्ष पदासाठी अनुराधा आडके यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड नगराध्यक्षांनी जाहीर केली. निवड जाहीर होताच आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. यानंतर नूतन यानंतर नूतन उपनगराध्यक्षा अनुराधा आडके यांनी आभार व्यक्त करत शहराच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. दुपारी एक तीस वाजता नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी स्वीकृत नगरसेवकपदी शीतल गतारे, प्रवीण बलदवा आणि गुंडाप्पा पवार यांची निवड झाल्याची अधिकृत घोषणा केली. यावेळी पालिका परिसरात कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. Bureau report, S R news twenty four, Jaysingpur.